तुझा हा समज आहे ना? तू नाव काय? तू नाव सांग, नाव सांग, नाव. नाव सांग, नाव, नाव.
अरे काय करू नको. अरे काय करू नको तू.
नाव सांग, नाव. तुझं नाव सांग तू पटकन. ही गाडी याची, हे धडकून निघून गेलाय आणि रुबाब करतो वरून. हा काही गाडी घासलेली इथून माझी. नाव सांग, नाव. ए बेंचोत. मला जर हाणलं ना तू, मला जर हाणलं मला हा माझं
बेंचत म्हणतो. बेंचत म्हणतो भारत. बेंचत म्हणतो बेंचत. तुला चांगला बोलतोय तू, बेंचत म्हणतोय.
हा माझं मला मला मारतोय हो, गाडी ठोकून ठोकून मारतोय.
माझा
ही गाडी नंबर आहे, रुबाब बघा.
बेंचत म्हणतो.
कंप्लेंट टाकू तुझ्या बरोबर. मी शिवी दिली सांगणार तुला सरळ सरळ. मी कंप्लेंट करणार तुझ्या, कंप्लेंट करणार तुझ्या.
तुम्ही कशाला देतो? तुम्ही कशाला देतो रे?
तू मला हाणलं एवढं सांग.
काय कंप्लेंट मारतो का?
ट्रॅफिक हॉल तू नियम दिलाय ना, तू नियम न कर. तू गाडी धडकून धडकून हाणतो दुसऱ्याला, तुला संबंध आहे हाणायचा? हा? गाडी धडकून धडकून हाणतोय तू, गाडी धडकवली तू. माझ्या गाडीची भरपाई दी, तुला शिस्तीत सांगतोय. भरपाई दी, भरपाई दी, भरपाई दी.
चेक कर तिथं.
तुला शिस्त, तुला काय अधिकार दिला काय? होय, हा तुला पोलीस बनवला म्हणून अधिकार दिला काय? होय हाणायचा? तुम्हाला मारलंय ना, तुझ्या कानूनी कारवाई करणार मी.
शिवाय देतो.
कोर्टात नेणार तुला, ऐकायला. तुला कोर्टात घेऊन जाणार तू कोर्टात.
शिवाय देतो मग तू. हा,
नाव
शिव्या का द्यायला लागल्या?
वरून तू शिवाय देतो.
सांगा ना तुमचं. हा साहेब, धडकली धडकवली, वरून हाणलं मला यांनी.
अरे, शिव्या देतोय तू, व्हिडिओ बनवू नको देऊ.
हा,
तू शिव्या देतोय, तू चुकीचं आहे.
वरून हाणल्या मला मग.
शिवाय कशाला देतो तू?
मी ऐकले, शिव्या दिल्या तू.
ऐका ना, मी शिवी दिली साहेब, सगळं मान्य आहे.
इकडे इकडे व्हिडिओ कर माझ्याकडे.
शिवाय देतो पहिले तू.
अहो साहेब,
शिव्या का दिल्यास त्यांना?
काय करणार?
हात रेकॉर्डिंग ऐका ना, मी काय सांगतो ऐका, 2 मिनिट, 2 मिनिट
तिकडे कर ना व्हिडिओ. शिव्या का दिल्या त्यांना तू? हा,
नाही नाही, कर की शिवाय तू.
ऐकू द्या मला,
काय व्हिडिओ
व्हिडिओ बनवत
दोनच मिनिट ऐकू द्या.
करायचं कर.
जाऊ नको चुकीचा.
ऐका ना, दोनच मिनिट जाऊन द्या मला, ऐका तुम्ही फक्त. मी ह्यांना काय म्हणलं?
गाडी रस्त्यात लावली.
झाले चुकी, माफी मागायची, निघून जायचं.
ए, गाडीचा ऍक्सिडेंट झाला नसतं तू साईडला घे ना
अहो ऐका ना साहेब,
हा.
गाडी. तुझा ऍक्सिडेंट झाला ना, साईडला घे गाडी.
अहो साईडला ट्रॅफिक हवालदार आहेत ना तुम्ही?
तुला काय करायचं ते कर.
हा,
सगळ्या ट्रॅफिक पब्लिकला त्रास देतो तू.
कोण त्रास देत आहे?
कशाला पब्लिकला त्रास देतो तू? गाडी रस्त्यात लावली ना तू, ऍक्सिडेंट झाला ना.
हा मला कळलंय. व्हिडिओ काढलाय मी तुझा, व्हिडिओ काढलाय मी, व्हिडिओ काढलाय. ऍक्सिडेंट झाला, साईडला घेतो ना गाडी, साईडला.
अरे व्हिडिओ काढला तर दात तू सरकार द्या. पहिली तुझी चूक बघ.
दरवाजा उघडला, तुम्ही गाडी सरळ सरळ अंगावर आणली, तुम्हाला पटलं पाहिजे.
शिव्या देतो. हा, रस्त्यात गाडी लावतो. चालतं
हो, जाऊन द्या सर, जाऊन
हा
का तुमचं?
द्या. चला, हे जाऊन दे रे.
मी करणार, काय करायचं करतो मी, करतो करतो, बरोबर करतो, करतोय.
आज जाऊन दे, आपण करू नंतर. हो, जाऊन दे, जाऊ गाडी.
गाडी नंबर याचा.
जाऊन दे रे.